आणि एक महत्त्वाची बातमी बीडमधनं आहे. बीड जिल्ह्यात यावर्षी जून आणि जुलै महिन्यात म्हणावा तसा पाऊस झालेला नाहीये. जिल्ह्यातील छोटी मोठी धरणं अद्याप पूर्ण क्षमतेनं भरलेली नाहीयेत. बीड शहराची आणि माजलगाव शहराची तहान भागवणारी जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण म्हणजेच माजलगाव धरण हे अद्याप जुलै महिन्यामध्ये केवळ 16% भरलेलं आहे. त्यामुळे मोठ्या पावसाची प्रतीक्षा इथे कायम आहे. गेल्या वर्षी हे धरण जुलै महिन्यातच 80% भरलं होतं. मात्र यावर्षी जिल्ह्यात रिमझिम पाऊसच पाहायला मिळतोय. दमदार पावसाची अजूनही जिल्ह्याला प्रतीक्षा आहे. मोठा पाऊस झाला तर छोटी मोठी धरणं पूर्ण क्षमतेनं भरतील अशी आशा इथल्या शेतकऱ्यांना आहे.
19 तारखेपासून ती आवक चालू आहे आपल्याला, तर त्याच्यामुळे दिवसेंदिवस साठा वाढत आहे. आणि माजलगाव प्रकल्पामधून नगरपालिका बीड, नगर परिषद बीड आणि असे आसपासचे गावांची बरेच पाणीपुरवठा होतो त्याद्वारे. तसेच सिंचनासाठीही माजलगाव प्रकल्पातून रब्बी व उन्हाळी हंगामासाठी आपण पाणी सोडण्याचं प्रयोजन आहे.